मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे गेल्या एक वर्षांपासून आंदोलन करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीमधून सरसकट आरक्षण मिळावं अशी मागणी केली आहे. अशातच बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांना विनंती केली आहे. आमदार राजेंद्र राऊत म्हणाले की मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करू नये. राज्यामध्ये 6 प्रमुख पक्ष आहेत. 6 पैकी 3 प्रमुख पक्ष सत्तेमध्ये आहेत तर 3 विरोधात आहेत. विरोधात असलेल्या शरद पवार, उद्धव ठाकरे आणि बाळासाहेब थोरात किंवा नाना पटोले यांनी लिहून द्यावं की मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यासाठी आमची काहीच हरकत नाही. हा कागद घेऊन मी ताबडतोब देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जातो आणि त्यांची देखील सही आणतो, असं विधान बार्शीचे अपक्ष आणि फडणवीसांचे खास असे म्हटले जाणारे आमदार राजेंद्र राऊत यांनी केलं आहे.
काम करून देतो. कधी त्याची अडचण कोणाला येणार नाही कामाच्या बाबतीमध्ये. परंतु डोक्यामध्ये जे गैरसमज, आता काय म्हणलं जातं मला सांगा तुम्ही, भाजपलाच मतदान करा नका म्हणून जरांगे दादा म्हणतात. माझी दादाला हात जोडून विनंती की असं एका माणसाला टार्गेट करू नका, कारण या ठिकाणी 6 पक्ष आहेत प्रमुख, बाकीचे पण आणखीन 5-7 पक्ष आहेत, परंतु प्रामुख्यानं विरोधी पक्षामध्ये 3 पक्ष आहेत आणि सत्ताधारी पक्ष. मी आज आव्हान करतो त्यांना, दादांना विनंती करतो की पवार साहेब, उद्धव साहेब आणि काँग्रेसचे नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात साहेब यांच्याकडनं जरांगे दादांनी लिहून घ्यायचं की मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्यायला आमची संमती आहे, पाठिंबा आहे. मी देवेंद्र फडणवीसांची सही आणायची जबाबदारी माझी असेल. आता काय बिघडलं मला सांगा, मी आणतो सही, नाही आणली तर मला बोला, नाहीतर मी फडणवीसकडे जातच नाही कधी. चला दिले सुट्टी आणि राजकारण पण सोडलं, आपण बसू घरी. पण विनाकारण या ठिकाणी कोणाबद्दल तिरस्कार आणि टीका करणं वगैरे हे चुकीचं होईल असं माझं मत. आणि व्यक्तिशः कोणाला सुद्धा तुम्हाला टार्गेट.